आज आपण तीळ लावलेली खरपूस अशी बाजरीची भाकरी आणि भरपूर भाज्या घालून बनवलेली भोगीची भाजी बनवणार आहोत. आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला अशा तयारी करून घ्यायची, ज्या भाज्या लागतात त्या अगोदरच आपल्याला चिरून घ्यायच्या आहेत. आता इथे मी ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्याची लिस्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता ज्या भागामध्ये ज्या भाज्या मिळतात त्या भाज्या यामध्ये वापरल्या जातात. माझ्याकडे जेवढ्या भाज्या होत्या तेवढ्या घेतलेल्या आहेत मी, ज्या मला मिळाल्या तेवढ्या भाज्या घेतलेल्या आहेत. आता सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये याला वाटण बनवण्यासाठी थोडंसं तीळ आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे. दोन टेबलस्पून एवढे तीळ घेतलेले आहेत मी. कमी फ्लेमवरती भाजायचे म्हणजे छान खमंग भाजले जातात. याच पद्धतीने आपल्याला दोन ते तीन टेबलस्पून एवढं किसलेलं सुकं खोबरं घेऊन तेही हलकंसं सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचे. खोबरं देखील छान भाजलं गेलेलं काढून घेते आणि याच पद्धतीने यामध्ये मी शेंगदाणे घालून ते सुद्धा चांगले भाजून घेणार आहे. तर शेंगदाणे पाव कप घेतलेले आहेत. शेंगदाणे छान भाजायचे आहेत, आपल्याला खरपूस भाजायचे आहेत. आता शेंगदाणे देखील चांगले भाजले गेलेले आहेत, हे मी काढून घेते आणि सगळं गार होण्यासाठी ठेवते. आता हे सगळं गार झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. तीळ, शेंगदाणे आणि खोबरे एकत्रच बारीक करायचे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे आणि पुन्हा हे एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे. पाणी जास्त घालायचं नाही, थोडंसं घालायचं आहे आणि अगदी बारीक असं आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता गॅसवरती फोडणीसाठी कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये तेल घालायचं. तेल व्यवस्थित तापू द्यायचं आणि मग त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची. मोहरी तडतडली की थोडी जिरं घालायचे, यासोबतच थोडंसं आलं लसूण पेस्ट घालायची आणि मिनिटभर याला परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे छान आपण परतून घेऊयात आणि हे परतून झालं की गॅसची फ्लेम कमी करायची आणि यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. मसाले घालताना फ्लेम कमीच ठेवूयात. यामध्ये मी थोडी हळद घातलेली आहे, कांदा लसूण चटणी घातली, थोडी लाल मिरची पावडर घातली आणि अगदी थोडासा गोडा मसाला घातलेला आणि यासोबतच थोडी धनेपूड घातली. आता इथे मी गोडा मसाला आणि कांदा लसूण चटणी वापरली, तुम्ही काळा मसाला देखील वापरू शकता किंवा तुमच्याकडे जो ठेवणीतला मसाला असेल तो तुम्ही यामध्ये घालू शकता. मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे तयार केलेलं वाटण आहे ते आपल्याला यामध्ये घालून याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी घालते. वाटण जर कढईला लागत असेल तर थोडं पाणी घालायचं आणि पुन्हा याला छान आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
आता हे वाटण आपलं परतून घेऊयात. तोपर्यंत यासाठी आपण एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवूयात. आपलं पाणी देखील गरम होतंय आणि हे वाटण देखील चांगलं आता तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपलं जे वाटण आहे चांगलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या घालूयात. इथे ओले हरभरे घेतलेले आहेत मी, वाटाणे घेतलेत ते घातलेले आहेत, वांग घेतले, यासोबतच गाजर घालते मी यामध्ये आणि वालाच्या शेंगा घालते. ज्या भाज्यांना थोडासा वेळ लागतो शिजण्यासाठी त्या भाज्या आधी घालायच्यात आपल्याला आणि राहिलेल्या भाज्या आपण नंतर घालणार आहोत. याला मिक्स करून घेऊयात आणि चार पाच मिनटं याला आपण परतून घेऊयात मसाल्यामध्ये. आता हे चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला चिरून घेतलेली बोरं घालायची, पेरू घालायचा आहे आणि मेथीची भाजी घालायची. हे मिक्स करून घेणार आहे मी आणि यामध्ये नंतर गरम पाणी घालणार आहे. ही तुम्ही सुकी भाजी देखील बनवू शकता, फक्त यामध्ये मीठ घालायचं, यावर झाकण ठेवायचं आणि याला मऊ करून घ्यायचं. सुकी भाजी मस्त लागते, पण इथे मी रस्सा भाजी बनवते, त्यासाठी पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झालं की यामध्ये घालूयात. एकदा ढवळून घ्यायचं, यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आता मी ज्या भागामध्ये राहते आणि मला ज्या भाज्या मिळाल्या किंवा माझ्याकडे ज्या भाज्या होत्या तेवढ्याच मी यामध्ये घातलेल्या आहेत. तर बऱ्याच ठिकाणी यामध्ये पावटा वापरतात, बऱ्याच वेगवेगळ्या पालेभाज्या देखील वापरतात. तर तुमच्याकडे कोणत्या भाज्या वापरतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे पाहू शकता याला एक उकळी आली, मीठ घालून मी याला एक उकळी येऊ दिलेली आहे. गॅसची फ्लेम आता कमी करायची आणि यामध्ये मी थोडासा गूळ घालणार आहे. आता माझ्याकडे ऊस नाही म्हणून मी यामध्ये गूळ घालते. ऊस जर असेल तर एक तुकडा ऊसाचा यामध्ये घालायचा. गूळ घालून याला कमी फ्लेमवरती शिजवून घेणार आहे आणि तोपर्यंत इथे मी भाकरी बनवून घेणार आहे. बाजरीची भाकरी बनवतोय आपण. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं म्हणजे भाकरी छान लागते, खमंग लागते. आणि याची भाकरी बनवून घेऊयात. इथे पा थंड पाण्याचाच वापर करते मी. बरेच जण गरम पाणी घालून ही भाकरी बनवतात किंवा बरेच जण लाटून भाकरी बनवतात, पण लाटलेली भाकरी मऊ होते, कडक होत नाही. जर तुम्हाला कडक भाकरी बनवायची असेल तर अशा पद्धतीने बनवायची आणि पीठ खूप बारीक दळून आणायचं नाही, थोडंसं जाडसर पीठ ठेवायचं म्हणजे भाकरी छान होते, थोडी कडक होते आणि खायलाही छान लागते. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचे आणि याची मस्त अशी आपल्याला भाकरी थापून घ्यायची. भाकरी छान पातळ थापायची म्हणजे ती मस्त होते, कडक होते. अशा पद्धतीने मी याला थापून घेणार आहे. यावरती आपण तीळ लावून घेऊयात.
भरपूर तीळ लावायचे आणि पुन्हा याला आपल्याला थापून घ्यायचे. बघू शकता एकदम पातळ अशी भाकरी मी इथे थापून घेतलेली आहे. तवा देखील व्यवस्थित गरम झालेला आहे. भाकरी आपण भाजून घेऊयात. त्याला पाणी लावून घ्यायचे आपल्याला वरतून आणि या बाजूने सुद्धा आपल्याला तीळ लावायचे आहेत. पाणी लावले की पटकन तीळ लावायचे म्हणजे त्याला चिटकले जातात आणि याला पलटून घेऊन आपल्याला दोन्ही बाजूनी छान भाकरी भाजून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता आपली मस्त खमंग अशी बाजरीची भाकरी तीळ लावलेली आणि त्यासोबत भरपूर भाज्या घालून बनवलेली भाजी तयार आहे. याला भोगीची भाजी किंवा खेंगाट असंही म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.